नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये इडली बॅटरपासून ते इडल्या तयार करेपर्यंत इडलीची चटणी सगळं बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण इडलीचं बॅटर बनवण्यासाठी तांदूळ, तर इथं मी तांदूळ घेतलेत, मी रेशनचे तांदूळ घेतले, तुम्ही कोणतेही घ्या पण तांदूळ जुने असले पाहिजे. तर ह्या ग्लासाने मी 2 ग्लास रेशनचे तांदूळ घेतलेत आणि ह्याच ग्लासाने मी 1 ग्लास उडीद डाळ घेतली आहे, जी सफेदवाली येते ती उडीद डाळ घेतली आहे. आणि अर्ध ग्लासाने, त्याच अर्ध्या ग्लासाने मी चणा डाळ घेतली आहे आणि पोहे घेतले थोडेसे. तर हे स्वच्छ आपण धुवून 8 तासासाठी ह्याला आपण भिजत ठेवणार आहोत आणि मग मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर हे सगळं स्वच्छ धुवून घेऊन आपण ह्याला भिजत ठेवूया. छान असं 7-8 तासानंतर तांदूळ डाळ छान भिजली आहे. बघा जेवढी आपण घातली होती तेवढी दुप्पट झाली आहे, व्यवस्थित छान भिजली आहे. चणा डाळसुद्धा तुम्ही बघू शकता, पोहे सगळं साहित्य छान भिजलं आहे. तर आपण हे सगळं मिक्सरला रवाळ असं वाटून घेणार आहोत आणि छान असं एक 7-8 तासासाठी किंवा पूर्ण रात्रभर त्याला पीठ छान येण्यासाठी आपण फर्माईट होण्यासाठी ठेवणार आहोत. तर छान असं आता हे सगळं जिन्नस आपण मिक्सरला बारीक फिरवून घेऊयात. तर छान असं बघा आपण सगळे जिन्नस मिक्सरला बारीक करून घेतले आणि हातानेच मी त्याला छान असं 5 ते 7 मिनिटासाठी फेटून घेतलं आहे. बघा एकदम बारीक नाही, एकदम रवाळ टेक्स्चर आलं आहे त्याला. आणि हे आपण छान आता भिजण्यासाठी किंवा आंबवण्यासाठी एक रात्रभर किंवा 8-9 तासासाठी असं रात्रभर ह्याला छान उबदार ठिकाणी ठेवून देणार आहोत. बघा छान असं पीठ आपलं 7 ते 8 तासानंतर आलं आहे. लवकर ठेवल्यावर लवकर पीठ छान असं येतं, कारण थंडीच्या दिवसातून पीठ लवकर आंबत नाही. तर बघा छान आंबलेलं आहे. तर आता आपण याच्या इडल्या बनवायला घेऊया. तर एका भांड्यामध्ये मी हे थोडंसं पीठ काढून घेणार आहे आणि अर्धं पीठ मी तसंच ठेवणार आहे. तर आपण आधी पीठ काढून घेऊयात. तर एका भांड्यामध्ये छान असं पीठ काढून घेतलं आहे मी. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडंसं पाणी घालून बॅटर आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं, एकदम थोडंसं घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊयात. छान असं मी मिक्स करून घेतलं आहे, बघू शकता. आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही आहे. आणि आता आपण इडल्या बनवायला घेऊयात. तर मी इकडे इडली पात्र गरम पाणी ठेवून गरम व्हायला ठेवलं आहे पाणी. आणि इथं इडली घालण्यासाठी आता आपण पहिल्यांदा तेल लावून घेऊयात ह्या भांड्यांना.
तर आता आपण इडली पात्राला छान असं तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. मग इडल्या भांड्याला चिकटून राहत नाही म्हणून आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. सगळ्यांना छान असं तेल लावून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बॅटर घालून घेऊयात. तर बघू शकता आपण असं व्यवस्थित बॅटर घालून ठेवायचे. पीठ खूप छान आलंय, त्याच्यामुळे इडल्यासुद्धा खूप छान होणार आहेत. अशा प्रकारे आपण सगळ्या भांड्यांमध्ये बॅटर घालून पाणी गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण एक एक असं ठेवून घेणार आहोत. ह्याला आता आपल्याला झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर वाफवून घ्यायच्यात. मग आपण चेक करणार आहोत. इडल्या शिजतात तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. तर मी इथं ओलं खोबरं घेतलं आहे, एक मोठी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, छोटी वाटी शेंगदाणे, एकदम छोटी वाटी, आणि त्याच वाटीने 1 वाटी भाजकी डाळ, तर आणि मीठ घालणार चवीनुसार. आणि हे बारीक आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण मीठ घालून हे मिक्सरला बारीक करून घेऊया. इडली शिजते तोपर्यंत आपण चटणी तयार केली आहे. बघा एवढी पातळ कन्सिस्टन्सी मी ठेवते, तुम्हाला जेवढी घट्ट पातळ आवडते तेवढी तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता आपण ह्याला तडका देणार आहोत. तर तडका देण्यासाठी मी इथं तडका पॅन गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये आता आपण एक 2-3 चमचे तेल घालणार आहोत. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचे. तेल छान तापलं की गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण जिरं टाकलं आहे. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये आता घालायचं आहे खूप सारा कढीपत्ता. छान फोडणी तयार झाली आहे आणि ही फोडणी आपल्याला आता चटणीवरती ओतायची आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. तर आपली इडलीसोबत खाण्याची चटणीसुद्धा रेडी झाली आहे.
तर आता आपण इडल्या बघूया. तर इथं आपण छान असे दोन घाणे करून घेतलेत इडलीचे. बघू शकता किती छान अशी नरम नरम इडली झाली आहे. बघा, जशी आपण त्याला हे करतो तशी ती परत आपल्या शेपमध्ये येते. तर छान अशा आपल्या दोन घाणे मी इडलीचे काढून घेतले. तर आता आपण ह्याला चटणीसोबत सर्व करून घेऊयात. तर बघा, छान असं आपण इडल्या आणि चटणी सर्व करून घेतली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर चला टेस्ट करून बघूयात.
तर खूप छान अशा इडल्या तयार झाल्या आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. हे सगळं पदार्थ टाकून एक थोडी त्याची चव वेगळी लागते. खूप छान झालं आहे. चटणीसुद्धा खूप छान झाली होती. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास like, share and subscribe. Thank you.